कसं आहे?
आय हा, तुझं काय जी कार्यक्रम चालू आहे ना ह्या दुकानाचा, ती जोमातच आहे म्हण की.
हां हां, मग जमत असणारच आहे ना.
विषय हार्ड आहे म्हण की.
हां, माझ्या तोंडाला ग्लो आलाय काय? ग्लो वेगळी दिस.
झालंय आता दुकानाला प्लॅस्टर झाले, दाखवतो.
सोमवार तिकडे जाऊ दे बाबा मला.
त्याच्याकडे जातच नाही तर मी आता दोघी दिवस त्याच्याकडे कशाला जात.
आता डबा डबा पिशवी बैल्यावर आणलं होतं माझ्यावर.
कसं आहे?
हे बघ,
क्लिअर खटच्या कुटमध्ये झालं का नाही?
एकदम क्लिअर खटच्या कोटमध्ये.
इकडून पण झालं आणि पाठची साईड पण झालं.
ह्याला आपण प्लॅस्टर पण केले आणि सिमेंटानं गोठून पण घेतलंय, त्याच्यामुळं एकदम कसं गुळगुळीत झाले हो, आहे का एकदम गुळगुळीत.
हम्म.
आता थोड्याफार आता प्लेट आहे मला चिरा बिरा पडणार थोड्या होय.
हम्म.
आता प्लॅस्टर आहे म्हणलं काय प्लेटला बांधकामाला पडते चिरा, तरी पण एवढं काय वाटत नाही. हा एकदम चिकन दिसते बघ कसं सनसेट भारी हो. इकडे मागणं पण झालंय बघा.
फोटो काढताना असं सनसेट पाहिजे.
हां, तेव्हा इकडून पण झालं एकदम ओके मध्ये खटाखट होय. पाठी मागणं झालं इकडून. हे बघा एकदम ओके मध्ये इकडून असं. चल झालंय आता एकदम कामकाज आपलं अंतिम टप्प्यात आहे. काय म्हणायचं?
मग काय अंतिम टप्प्यात ना अजून लय आहे आतमध्ये, काय कुठं ना कमी आहे काय?
करू आतमधलं बी करायचं आपल्याला, सगळंच करायचं हळूहळू हळूहळू. आता कसं झालं, प्लेट झालं, पत्र झालं, हां सुरुवात झाली, बाद झालं.
सुरुवात झाली, बाद झालं.
आता आतलं मुरुम टाकायचा, फरशी टाकायची, POP करायची आणि मग काय टॅबला नियोजन म्हणा, शूटरचं नियोजन म्हणा, चालू झाला कार्यक्रम.
टेबलाचं नियोजन.
पण हे पहिलं प्लॅस्टरचं काम महत्त्वाचं होतं आपल्याला.
मग काय
हां, तुम्हाला दिसतील आता व्हिडिओ येतो का आदनं मधनं. तर झालं बघा असं एवढं. उद्यापासून पाणी मारायचं काम लागलं, 8-8 दिवस होय, 7-8 दिवस. हां, आणि झाड आता आपण वाकवलेली परत सरळ करू एकदम. ह्याला आळं वगैरे एकदम क्लिअर कट झाले का नाही मग करून टाकू याला.
मग काय
आता वाळायला लागलं, ऊन कसलं आहे बेकार.
झाडांना पण द्यावं लागतं पाणी, आता सिमेंट आणि पांढरं पांढरं झालं.
मग काय जरा झालंय आता थोडं आहे, काय त्याला एवढं हे एवढं किरकोळ कारकोळा. प्लॅस्टर वाळाय पण लागलं बघ, आहे का. शिवानी, तू एवढे उंच कसं काय दिसायला लागली ग? पाक कंपाऊंड बसलो किती उंच आहे बघ की, आणि तू कसं काय दिसायला लागली एवढी उंच? हा मुरमाल आहे वय. च्या मारी, तरी म्हणलं शिवानी एवढी उंच लागली कस काय दिसायला म्हणलं. कुठं आहे मुरुम?
ओगी सूर्य कसला भारी दिसतोय परतीच्या आयला. होय की बरोबर.
सकाळ सकाळचा सूर्य किती भारी आला.
हा मग काय तर.
मला कशाला दादा परसा आपण.
हा अरे मी म्हणलं शिवानी आत नाही एवढ्या उंच कसं काय दिसायली, तरी ह्या खाड्यावर उभा राहिली हो की मुरुम टाकायला. काय करावं आणि काय नाही.
मुरुम टाकायला
होय तरी बघा सकाळ सकाळचा सूर्य कसला भारी दिसतोय का.
चल टाकत बसू आपण. गुड मॉर्निंग सगळ्यांना आमच्याकडून.
हा टाका मुरुम, चला मग.
मॉर्निंगच होय.
तर हा बघा मुरुम टाकते ह्या इथं मुरुम भरायचा आपल्याला बघा.
हा, टाकते की काय मला माहिती
का आपण गेल्या घरी टाकलं नव्हतं काय?
हा टाकलं होतं, टाकला टाकला. आता इथं मुरुम भरायचा आतमध्ये.
गेल्या घरी म्हणली मी, जुन्या घरी.
हा
काय
झालं का मुरुम भरून एकदम ओके मध्ये खटाखट.
मग काय आता मुरुम भरलाय मस्तपैकी, आता फरशी टाकायचं नाही करायचं काय तर काय तर आपलं शांत बसून जमतंय का?
काय खरं नाही बाबा, शांत बसून कसं जमल दावा.
म्हणून तर चालू आहे आता मस्तपैकी एवढा मुरुम घेतलाय बघा भरून.
दुमसून घेतून मीच कोबा करतो यात.
होय
येतं की त्याला, मला कोबा करायचं नाही काय.
येतोय का?
किती 3 पोत्याचा माल केला की ओके मध्ये खटाखट होतोय.
म्हणजे मला पण राब येतो म्हणा की माल द्यायला
<laughs> माल द्यायचा नाही, तिथल्या तिथंच गोल करा आणि तिथंच पसरा रप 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 रप.
पण काय ना काय तर आपल्याला करावं लागतं.
मग आता घरच्या घरी काम तर करावं लागेल का नाही? तर येत असताना बाहेरची माणसं बोलवायची काय गरज आहे का?
आणि बाहेरची काय करते ती येते ती पण येतो म्हणते ती पण येतच नाही, लवकर येत नाही.
लय टाइम लावते ती. आता दुमूसवाला कवाच्या नाही येतोय अजून सकाळपासून 9 वाजल्यापासून.
कवा काल फोन केलाय या म्हणून सांगितलं, हा सकाळी लगे सकाळ सकाळीच येतो म्हणलं ना अजून थांबतात
चला अजून दुसरं काहीतरी केलंय ते पण दाखव बाहेरचं. मुरुम टाकून घेतलाय उरल्याला.
चला चला चला.
ही हरळी वाटूळ झाली बघा सगळी, ह्याला वाळवीनं खाऊन टाकलं याला सगळं.
अहो बरं की एवढीच झाली, तिकडच्या ह्याला लागलं असतं तर कसली पंचायत, सगळं एवढं मोठं नुकसान झालं.
मग काय तर लय पंचायत झाली असती एका तासात बुकणा करून झाली वाळवी लय बेकार.
हे काय नुसतं का असं केलं तरी निघायला लागलं हे.
हा निघायला लागले. इथलं काय सगळं झालंय साफसफाई बिफसफाई व्हिडिओ मध्ये बघितलं असतं मागं पुढे कुठतरी.
हे खाली फरशा होत्या ते काढून बाहेर ठेवले ते
हा काढून टाकल्या. आता तिकडे जाऊ आपल्या आतल्या अंगाला. इथं काय मग काय तर बारकं गेट ठेवलंय आता इथं, परत बुजवून टाकायचे.
फरशा परत उपयोगी येतील ना परत.
नाही गरीबाचं गार्डन होय. आता इथं गेट बनवायचे मस्त छानपैकी. इथं मुरुम भरून घेतला राहिलेला होय. त्या कोपऱ्यापासून जी घेतला भरून
हे आपल्याला पट्टा वावरायलाच पाहिजे ना, मग ते चिखल झालं नाही पाहिजे.
गाडी लावायचं आहे ना यार. हां चिखल नाही झालं पण इथं खड्डा होता, खड्डा भरून घेतला राहिलेला मुरमाचा होय. तर लवकरात लवकर कार्यक्रम होतोय आपला. तिकडचा पहिला करून घ्यायचा, हे काय परत राहिलं चालतंय होय, त्यात काय विषय नाही एवढा.
ही इथं आपल्याला प्लेअर ब्लॉक पण टाकून घ्यायचं, गाडी लावायची आपल्या.
हां इथं लय भारी करायचंय, साईडनं ती टाकून घ्यायचं असलं आणि परत ब्लॉक टाकून घ्यायचं आपल्याला. इथं मस्त गेट करायचं आपल्याला.
पण आता आपण मुरुम आणला होता मग ते सगळं काय कुठं जात नव्हतं तिथं, मग तिथंच ढिगारा राहण्यापेक्षा आपलं आल्यासारखं टाकून घेतलं,
तिथं रोडवर कशाला ठेवायचं आहे? हां इथं टाकून घेतलं. मग काय तर तिथं ठेवण्यापेक्षा रोडवर अडचण.
परत तर टाकायचंच आहे.
मग काय माणसं होती तर टाकून घेतला पटापटा पटापटा.
चला आता दुमस म्हशी येईल, दुमसून टाकू मस्तपैकी. होय, झालं बघा एकदम ओके मध्ये खटाखट नातखोळा दुमसून घेतलं. आता पाठीमागचं झालंय, ठीक आहे, असं गुळगुळीचं झालं एकदम विशेष हार्ड. चला आता पाठीमागचं दाखवतो तुम्हाला. आता पाठीमागं एक नंबर काय हे बघा, असं झालंय बघा. सकाळी कसं खरमोड खरमोड होतं, आता एकदम ओके मध्ये झालंय काम. हे वायर बांधली वर आहे का कडपर्यंत. ही काय केलं माहित आहे का, आता आतलं दुमसाला मशीन आणली, मग परत म्हणलं कशाला अजून दुसरी आणायची, त्याच्यामुळं एका शेतात बसवून घेतलं सगळं. आणि हे काय ठोकळं बेकळं साईडचं बसवलं तर बसवून घ्यायला परत. पण ही हातासारखं काम झालं, महत्त्वाचं झालं. हे असं गार्डन आपलं एकदम. आता गाडी आली की सरळ एका दोरीत जाते गेटमधनं आतमध्ये, त्यासाठी पार्किंगसाठी विषय केला ती. आतलं झालं, आता कोबा करून घेऊ मस्तपैकी. आता कसा आहे कोबा करायची तयारी कशी आहे? हा
लावलं एकदाच म्हणायचं कामाला.
<laughs> मी पण आहे का ग, मी पण आणतोय, मी बी आणणार आहे, तू बी नाही, मी बी आणतो.
मला असं उचलून द्यावं लागतं हो.
हा
तोंडच झाकलं माझं, डोळं झाकलं.
<laughs> तर तेव्हा का तिथं चालू आहे टाकायचं. आता इथं मोरम टाकून घ्यायचा या कोपऱ्यात डस्ट ग, आणि कोबा करून घ्यायचा आहे का नाही ग.
मुरुम नाही. हम्म.
चला मी पण आहे की, मी पण वाहणार आहे की गडी लावण्यापेक्षा आपलं येते म्हणलं काय गरज आहे आपल्या लोक लावायची. होय माझी मी आता टाकतो की आता. होय बादली बादली ना
कुठला नाही.
घेता होता पटापट टाकून. नवरा बायको कामाला लागलोय आम्ही आता. होय
हम्म.
ऐ
हा काय मी उचलणार नाही, मी फक्त धरणार, हे असं नेणार आहे मी.
तुम्हाला ना मम्मा.
चला आता पोत उचलाय धर गई असं. हा
कशाचं पोत?
सिमेंटाचं पोत आहे. आता पोत नेऊया तिकडं. होय अक्क पोत पहिलं प्लंबिंगच्या कामातली सवय आपल्याला आहे ना, पोत उचलाय, त्यामुळे एवढं काय वाटत नाही.
मग काय,
पोत्याला किरकोळ वाटायला पोत आता जी मुळे चालल्यामुळे. होय ना, पहिलं लय जड लागायचं,
पहिला उचलताच येत नव्हतं.
पहिलं लय जड होतं ग
हम्म.
पोत. आता पाड्याशी माल कालवून घेतो, कोबा करून टाकतो सव्वाशे हातानं. होय आता
मला बघू द्या.
पहिली पहिली सवय प्लंबिंग काम वाटायला लागलं मला. आपल्या हात कार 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 कापलं. होय ते फास्ट कोबा करायला चालू आहे काम, साधं काम नाही होय, का नाही का?
मग.
मुंगा फट मग माणसं लावायची भानगडच नाही इथं. तेवढं अशी पॅन्ट तेवढी प्लंबिंग कामात भेटली नाही चांगली होय. मारलं बघा आळं, तर पाणी टाकतो, घास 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 पिशीस करून घेतो ना आत खोळा आता.
त्याला
करते का असलं काम?
लाईट खाय म्हणून बरं आहे.
असलं काम करते का?
करायला गे.
कधी?
हे कोण आता?
ते असं मारून घ्यायचं पाणी.
तुमच्या संगच करावे.
ओके मध्ये ना.
मग.
सिमेंट पण पडू देत नाही.
चला मग, होऊन जाऊ द्या कालवा. का पाणी जिरू द्यायचं असतंय?
पाणी झिरपत नाही आता, झिरपत नाही.
नुसतं जिरपत. खालवर खालवर करा की मग.
तर करायचं आता एक. हे अशी लेवल काढावी आपल्याला हो.
हम्म.
कशी?
हो ना, आता काढली तशी.
हा.
लय होतंय व.
हम्म?
लय होतंय.
नाही होत.
पातळ बारीक करा अजून. बघा तुम्ही, लय मोठा जर थर.
नाही, हे तिथंच राहील. आता तू सांगायला लागली होय का मला प्लंबरला?
तुम्ही प्लंबर आहो का युट्यूबर आहो?
प्लंबर आहे ना.
आहे का? मी इकडं आले का इकडं तोंड करते ना.
तर काय?
हात धु, हात धु. तसा हात घालायचा नसते सिमेंटात. धु.
पाणी होत आहे.
आहे, चल.
किती? हो?
तर झाला बघा कोबा मस्तपैकी, कसला भारी होय. हा, घामचे घाम निघला.
घाम निघाला घाम कोब्यानं.
इसको बोलते घाम निघणे का कार्यक्रम.
लय दिवसात काम केलं त्याच्यामुळे ग.
हा.
आता एवढा बाकी राहिलाय.
जिमला जाऊन पण घाम गाळते तर, आणि आता इथं हे काम.
आता एवढा राहिलाय बाकी, आता तेवढं उद्या करून घेतो होय.
हा, आता कटाळा आला का जिमला जायचंय?
जायचंय.
म्हणून.
हा.
बरं बरं, चलू द्या, चलू द्या. आवरा मग आता आणि जावा जिमला. आता हे अर्ध अर्ध झाले आणि झाले.
होतंय का नाही?
काय होतंय का नाही, फेस पडला बघा. एवढं झालं की आता एवढंच राहिले.
आता इथं बांधकाम लावून घेतलंय मी आता.
सकाळ सकाळ कार्यक्रम चालू केला जेवणाच्या आधी.
होय असं.
काम केलं कडकडून भूक लागते मग.
असं बांधकाम लावून घेतले. आता हे दोन डांब इथं उभा करायची ह्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात म्हणजे शटर करता येते होय. झालं आता.
ए बाळा.
ती एवढा कोबा राहिला आता. काल तिथं कोपऱ्यातच होता कोबा, एक पट्टा झालता, दोन पट्टा केला सकाळी, दोन पट्टे केलं ना. हां, थोडा थोडा माल टाकावं लागतंय. ती डस्ट काय होतंय माहिती आहे का, लय रट होऊन बसते एकदम डायरेक्ट.
मग काय डेंजर.
हां, रट झाल्यावर काळवा येत नाही, काय नाही, वाळू कशी रट होत नाही, ही लय रट होतंय असलं, त्याच्यामुळं.
आता एवढा पट्टा तेवढा राहिला.
हां, झालं की एकदम ओकेमध्ये काम होतं. झाल्यावर पण दाखवू एकदा.
हं.
तिथलं झाड तोडून टाकले. खुशा सर, तू डस्टमध्ये बाहेर हो इकडं, हे इकडं हो, इकडं उठ उठ.
का की?
जा लवकर, ये इकडे पळ, चल एक बाहेर. झाला तर अंतिम टप्प्यात आले. कोबा झाला की फरशीचा कार्यक्रम चालू करायचा लगेच.
चालू.
हळूहळू हळूहळू चालू दे आपलं. होय, फरशी झाली की आतली POP आहे, लाईट फिटिंग आहे, दमादमानं करायचं आपलं.
हम्म.
हे ए, ए, हे. चला लाव कामाला.
चला.